ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव येथील नाईकवाडी मोहल्ला जिल्हा परिषद उर्दू मुलींची शाळा या ठिकाणी महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती शेवगाव येथील नाईकवाडी मोहल्ला जिल्हा परिषद उर्दू मुलींची शाळा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर संजय लड्डा, प्राध्यापक मफीज इनामदार, विष्णू धनवट, वसीमभाई मुजावर, जमीर शेख, हबीब मुजावर, अस्लम शेख, शफीक पिंजारी, एजाज शेख, अकीब मुजावर तसेच शाळेतील शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं आणि उम्मीद सोशल फाउंडेशनच्या वतीनं या विद्यार्थिनींना खाऊचं वाटप करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
असेल, शैक्षणिक असेल, ते राबवण्याचा प्रयत्न अतिशय प्रामाणिकपणे जे या ठिकाणी करतात ते आमचे मित्र वसीमभाई असतील, त्याचप्रमाणे परिसरातील या ठिकाणी पालक उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत, सर्व विद्यार्थी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर या शाळेच्या सर्व शिक्षक उपस्थित आहेत. खरं तर मी सर्वात प्रथम विद्यार्थ्याचं अभिनंदन करेल की या वयामध्ये आपण जवळजवळ सर्वच विद्यार्थिनी या ठिकाणी स्टेजवर येऊन राष्ट्रपुरुषाविषयीची विचार आपण या ठिकाणी निर्भीडपणे व्यक्त केले. हे जे युगपुरुष आहेत त्यांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथी असतील, त्या का साजऱ्या करायच्या, त्याच्यातून आपल्याला काय घ्यायचंय, तर हे महापुरुष नाही तर हा एक विचार आहे आणि तो विचार आपण या ठिकाणी आत्मसात करून या ठिकाणी सांगतायत, ही मोठी कौतुकाची बाब आहे. आम्हाला डॉक्टर कित्येक दिवस स्टेज डेअरिंग नव्हती, म्हणजे 10वी 12वी पर्यंत बोलायचं म्हटलं तरी थरथर कापायचो आम्ही, परंतु तुम्हाला या शिक्षकांचं विशेष अभिनंदन आहे की एवढ्या लहान वयामध्ये तुम्हाला ते स्टेज उपलब्ध करून त्यांनी दिलंय. आणि मग हा या महापुरुषांचे विचार या ठिकाणी बापूजींचं पात्र एका विद्यार्थिनीने रंगवलंय, तिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वजण.
या ठिकाणी आपण पाहतो, सरांनी सांगितलं, अनेक बापूजींचे पुस्तकं आहेत. पुस्तकातून खऱ्या अर्थाने महापुरुषांचे विचार आपल्याला कळतात, परंतु ते वाचलं गेलं पाहिजे. आता सध्याची परिस्थिती काय आहे डॉक्टर, वाचायचा सगळ्याच मुलांना म्हणजे कंटाळा आहेच. आपल्यासारखी पिढी तर वाचण्यापेक्षा इतर कामाला ते वाचनाला वेळच तर कोणी देत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की वाचनाने तुमचं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही, आणि म्हणून वाचलं पाहिजे. त्याच्यातून आपल्याला चांगले विचार भेटतात. आत्ताच सर्व विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीजीविषयी अनेक प्रकारची माहिती सांगितलेली आहे. ते निर्भीड व्यक्तिमत्व होतं. ज्या ज्यावेळी समाजावर अन्याय होईल, अत्याचार होईल, त्यावेळेस त्यांच्याकडे एक शस्त्र होतं आंदोलनाचं. त्या आंदोलनाच्या
प्रतिनिधी अलाउद्दीन शेख, news today 24, शेवगाव, ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.